नाही करते आणि खाणाऱ्याच्या पोटच्यावानी करू नकोस. खा मोहरत तुझ्या हातात घेऊ. हिथनं उचल तकडे ठेव, तसनं उचल तकडे ठेव. घेऊ दे मग, तिला नको घेऊ.
तर आज सकाळ सकाळी यांनी व्हिडिओ सुरू केलेला. काय माहिती काय झालं त्यांना आज आज व्हिडिओमध्ये येण्याची इच्छा झाली, स्वतःहून त्यांनी कॅमेरा सुरू केला. मी वडणं मी झाडून न्यायला आले तोपर्यंत यांनी कॅमेरा सुरू करून ठेवला होता. तर बघा लाजले नाही काही नाही. मी आल्यानंतर ना त्यांना थोडं वाटलं, ते काहीतरी बोलणार होते पण राहून गेलं. थोडेसे कुठेतरी बोललेत पण स्पष्ट काय बोललेत ते समजलं नाही. तर बघा आज पहिल्यांदा ह्यांनी कॅमेरा धरला आहे आणि स्वतःकडे धरला आहे. तर मी बाहेर झाडून काढत होते आणि ह्यांचं चाललं होतं घरात काय, मला वाटलं असंच करत असतील, पण त्यांनी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला आणि केला आहे. पण बघा इथं सोनू झोपलेली. सोनूलाही उठायला इतका उशीर झालेला, लय वेळ झालेला तिला उठायला. ते म्हणजे आजारी असल्यामुळे तिच्या डो डोळ्यावरची झोप काही जात नव्हती. तरी बघा घर मी बऱ्यापैकी तरी आवरलं होतं, तरी पण त्यांना काय पटलं नव्हतं. त्यांनी डबल काढलं घर आवरायला. मी बाहेर होते, त्यांनी म्हणले की मी फरशी पुसायसाठी पाणी आणून ठेवलेलं, तर ते म्हणले मी पुसतो, आणि पुसत पुसत इतकी घाण काढली त्यांनी. पण मला म्हणले काय घर साफ केलं असं तसं बोलत होते. तर म्हणलं मी करायचं होतं, तुम्ही फक्त काय राहिलं होतं आरसं वगैरे पुसून घेणं हे एवढंच राहिलं होतं, बाकी सगळी कामं झालेली. तर बघा हे पाणी वगैरे लावायचं चाललं होतं यांचं. मी बाहेरचं झाडून काढत होते आणि सकाळ सकाळचं वातावरण खूप भारी, आणि सण असला तर मग वेगळंच काहीतरी फिलिंग असते म्हणजे दिवसाची आणि सकाळची मॉर्निंगची पण. तर ह्यांचं चाललं होतं इकडनं तिकडे तिकडनं इकडे कॅमेरा फिरव, आणि मी काढत होते झाडून. मी रात्री पण काढलं होतं, रात्री आणि काल काढलं होतं, तरी पण आज काढत होते, कारण वारं सुटलं ना सगळा कचरा येतोच. पाला वगैरे काय गुरांना टाकलेलं जे असतं ना गवत वगैरे ते ते सगळं उडून येत असतं, मग ते कसं तरी वाटतं, म्हणून मी सगळं झाडून घेतलं. असं मी आधी कोब्यावरचंच घेणार होते, पण नंतर ना सगळं झाडलं. आणि ते पलीकडचं कूड आहे ना त्याचं पण गळतं, पोरं ते खेळते त्यामुळं ते लय घाण होतं, मग विचित्र दिसतं. तरी पण बघा तुम्ही काही घाण नाही आहे, तरी पण म्हणलं चला काढूया आपण. पाणी वगैरे भरायचं बाकी होतं. आणि ह्यांना अचानकच का साहेबांचा फोन आला आणि ह्यांना नंतर कामावर जावं लागलं. मग मला तर आंघोळ करायला पाणी पण नव्हतं. सण असूनसुद्धा मी अकरा वाजता आंघोळ केली. खूप उशीर झालेला, मोटर चालू होत नव्हती, काहीच पाणी नव्हतं. एक बादली फक्त होती, ती पण तापवलेली होती, त्यात विसण घालायला पाणीच नव्हतं. तर बघा ह्यांनी सगळं देवाचं पाट वगैरे धुवायसाठी नेऊन ठेवलं, त्याच्यावर पाल होती त्यामुळे मी काही घेतलं नाही, तेच घेऊन गेले बाहेर. तर बघा तिथं सोनूला फोटोशूट टायमिंगला सगळं काढून ठेवलं होतं, तसंच होतं. इकडे लावलं होतं पाणी, सोनू काही उठली नव्हती. आता बघा ह्यांची साफसफाई. मी कपडे धुवायला गेलेले तोपर्यंत ह्यांनी इतकी घाण काढली. कपाटाचे हे पण बदलले त्यांनी, पेपर वगैरे बदललं, गॅस घालचं सारवून वगैरे घेतलं. खूप छान पद्धतीने साफसफाई केली. पण त्यांची इच्छा होती घरी राहण्याची, पण त्यांना जावं लागलं कारण साहेबाचा फोन आला, अर्जंट काम होतं, त्यामुळं ते गेले.
रोज तर असं म्हणतात मला घेऊ नको घेऊ नको, पण आज स्वतःहून म्हणत होते की शूट लावणं, असं करणं तसं करणं. तर मी पाणी पिले आणि गॅस पुसून घेतला आणि माझ्या कामाला लागले. गॅस पुसून झाल्यानंतर ना काल जी कपडे धुवायचे राहिले होते अर्धे, ती कपडे धुणार होते आणि मगच मी बाकीचं काय तयार करणार होते, कारण कपडे झाले ना धुवून मग काम झाल्यासारखं वाटतं. म्हणून गॅस वगैरे पुसून घेऊन मी कपडे धुवायला गेले. तर ह्यांनी इतका पसारा काढून ठेवला, डबे वगैरे काढले, गॅस पण डबल काढला, तिथलं सारवून घेतलं. म्हणजे एक काम करायला गेलं तर सगळेच कामं काढून ठेवतात, असं त्यांचा स्वभावच आहे. बघा तुम्ही कपाट वगैरे पण पुसून घेतात. आणि त्यांना माहीत होतं का नाही माहिती, कॅमेरा लावून ठेवलं, त्यांची बडबड सुरू होती. आमच्या दोघांचं बोलणं चालू होतं, कोणतं वालं टाकू, तर ते गुलाबीवालं म्हणलं टाक. तीन आणले होते मी यात्रेतून, त्यातलं एक धुवायला टाकलं आणि दोन होते, तर ते गुलाबीवालं छान वाटतं म्हणूनसाठी मी ते टाकून दिलं. आणि त्यांचा काय हात त्याच्याखाली जातच नव्हता, कागद पडला ते काढायला, कारण त्यांचा हात मोठा आहे आणि माझा हात छोटा आहे. त्यामुळं एक फायदा आहे की ज्या कळशी वगैरे घासायच्या टायमिंगला त्यांचा हात घुसत नाही, माझा घुसतो. छोटा असलेल्याचा पण फायदा असतो. आणि मला खूप वाईट वाटते की माझा चॅनल गेला पाडव्याचं, मला असं गिफ्ट भेटेल मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. तरी पण मी नव्यानं सुरुवात करते ह्या चॅनलला, तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझा चॅनल का गेला आणि काय चुकी होती माझी हे नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. तर आजच्या पुरता हा व्हिडिओ आहे पाडव्याचा मोडका तोडका कसं तरी केलं, कारण सकाळपासून किती जोशमध्ये होतो बघा आम्ही, खूप आनंद होतो, पण अचानकच काय दुःख म्हणतात ना, कसं आलं काही कळलं नाही आहे. पुढं आहे तुम्ही बघा. तर बघा यांनी बाहेरनं थोडंसं शेण आणलं आणि ते सारवून घेतलं आणि छान वाटत होतं. मला सारवलेलं घर आवडतं, पण काय आमच्या इथं शेण भेटतच नाही, गावाकडं राहतो तरी पण. त्यामुळे आम्ही मॅट वगैरे टाकून घेतला आहे, नाहीतर आधी आमचे कोब्या होता कोबा होता ना, तरी पण आम्ही त्याच्यावर सारवून वगैरे घेत होतो. पण खूपच उकणायचं ते आणि मग ते बरोबर दिसायचं नाही म्हणूनसाठी. तर सोनू उठलेली आणि सोनूचं पण तिच्या पप्पाचं आणि तिचं चाललं होता. बघा कसं पुसून घेतात, पुसून घ्यायचे आणि डबल झाडू मारायचे, मग त्याच्यावरती घाण उठायची, मग त्याची चिडचिड व्हायची. तर तरी पण त्यांनी छान साफसफाई केली, पण त्यांना जावं लागलं. त्यांना राहायचं होतं पण का गेले काय माहिती. साहेबांनी लगेच अर्जंट फोन केला यायचं म्हणून. मग त्यांना पोळ्या वगैरे पण खायला नाही भेटल्या अशा, पण मी मग लेटच केल्या. संध्याकाळच्या जेवणाला गेले मी, त्यांना नाश्ता वगैरे करून दिला, पोहे चहा बिस्किट दिलं, ते खाऊन गेले. सोनू पण पुसून घेत होते. सोनूच पप्पा म्हणत होते की तू नको बघा, पडून <laughs> झोपून बसून सगळं पुसून घ्यायचं चाललं होतं. मी होते असते ना घरात, हसले असते. नंतर ना मी व्हिडिओ एडिट करायला घेतला, मला खरंच हसा येते.
मम्मी मला पैसे तू.
हां हां सोनू आहे, मी एडिट करताना सोनूजवळ बसले तर सॉरी, ती मध्ये बोलली. तर माझं चाललं होतं, मला माहीत नव्हतं यांनी इतका घरात पराक्रम केला आहे. पण बघा सगळं साफसफाई केल्यानंतर घर खरंच छान दिसत होतं. नंतर ना ते म्हणले तू एकदा पुसून घे, माझ्याकडून व्यवस्थित येत नाही आहे, म्हणून मी डबल पुसून घेतलं. त्यांनी घेतल्यानंतर मी अजून एकदा पुस हे काय करायचे, पुसून घेतल्यानंतर झाडू मारायचे, झाडूला थोडीशी माती असतेच, मग ती माती डबल पडायची. बघा तुम्ही थोडी थोडी माती दिसते, हां बघा. मग ते डबल झाडायचे, त्यामुळे ती झाडूचीच माती त्या मॅटवर पडायची. मग त्यांना चिडचिड व्हायला लागलेली, म्हणून म्हणलं राहू दे तुम्ही, मीच घेते पुसून. मग मीच घेतल्यानंतर न पुसून मग त्यांना फोन आला, मग ते गेले. पुसून घेतल्यानंतर ना मी नाश्ता वगैरे बनवला, त्यांना पाठवलं कामावर. नंतर ना मी आंघोळ वगैरे करायला, आंघोळ करायला घेतली तर पाणीच नव्हतं. मोटर चालू केली तर मोटर चालू होत नव्हती, अर्धा तास त्यालाच गेला. मग तिथनं पुढं चालू झालं तर सोनूला आंघोळ वगैरे घालून घेतले. तिथनं पुढं माझं रुटीन सुरू झालं. आणि काय शूट लावायला विसरले होते मला, कारण माझा मूडच गेला. तर जसं मला समजलं ना माझा चॅनल गेला आहे, तसं काय मला मूड नव्हता. मी अर्धा व्हिडिओ शूट केला, अर्ध्यात नाही केला, त्यासाठी सॉरी. पहिल्यांदा आम्ही खुश होतो, पण अचानक दुःख आलं, त्यामुळं सगळं आयुष्य विस्कटल्यासारखं झालं. नवीन वर्षाचं असं गिफ्ट भेटेल.
हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal तुमच्या सगळ्यांना स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले दहा आणि सगळे कामं झालेत, कपडे धुवून झालेत माझे, फक्त कपडे धुवायचे राहिलेत, बाकी सगळ्यांचे कपडे धुतलेत मी. आणि फरशी वगैरे पुसून झाले. कुकरला मी डाळ लावली, आता मला करायची आहे देवपूजा. आणि ही वाली साडी घातली मी, घातलं घालणार होते वेगळी, तुम्हाला दाखवते. ही वाली घालणार होते, तुम्ही बघितलं असेल, हे याच्यावरचाच ब्लाऊज आहे हा, पण कारण गरम होते त्यामुळं ती काय घातली नाही. आणि खाली बसून स्वयंपाक करायचं म्हटलं आणि इकडे तिकडे हात लागतोच आणि खराब पण होत, त्यामुळे मी ती घातली नाही. हीच आपली साधी सिंपल घातली आणि त्याच्यावरचा ब्लाऊज हा घातला. नंतर मग काढूनच ठेवेन, काय माहिती <laughs> काय करते. तर चला आता न टाईम लावता मी देवपूजा करून घेते. लवकर झालं असतं सगळं, पण ह्यांच्या साहेबांचा फोन आला आणि हे गेले नाही तर तुम्ही सकाळी बघितलं असेल, ह्यांची लई मदत झाली, ह्यांनी पुसून वगैरे घेतलं, तिकडचं पण सगळं स्वच्छ केलेलं. पण त्यांचा अचानक फोन आल्यामुळं त्यांना कामाला जावं लागलं, <laughs> त्यामुळं आता मला एकटीला. आणि आंघोळ तर लेट झाली, पाणीच नव्हतं, मोटर चालू होत नव्हती या, त्यासाठी मोटर चालू झाल्यानंतर सगळं पाणी भरलं आणि मग आंघोळ केली मी. त्यांना नाश्ता वगैरे बनवून दिला, डबा काय नाही दिला आज, नाश्ताच दिला फक्त. तर चला आता घेते मी देवपूजा करून. कसं इथं लोळायचं चाललंय बघा, चांगले कपडे तिला घातलेले, वेणी घातलेली तिने, तर कशी होत्या ते गरम होत आहे, पण काय करायचं शकत नाही कारण गॅस विजल मग चांगले होते ते. चला आता मी पूजा करून घेते.
आणि इथं करत होती मी देवपूजा. देवपूजा करताना ना अचानक कॅमेरा बंद झाला, मलाच कळलं नाही, अर्धं शूट झालं ना अर्धं नाही झालं. तर सोनू मध्ये मध्ये करतच होती, एकतर तर छोटी जागा इथं बसता पण येत नाही आहे नीट, तरी पण मान आणि तिथं आहे ना देव, म्हणजे छोटासा देवारा आहे ना, तो उत्तम आहे, कारण तिथं आपण जास्त जात नाही, आपल्याला म्हणजे काही अडचण वगैरे असलं तर आपण तिकडे जाणं येणं जास्त होत नाही, म्हणून हा मला आवडतं. नाही तर दुसरीकडे बाकी मला घरात वावरायला लागतात आणि तिसरं कोण नाही आहे की ती मला काही करून देईल, मला वस्तू हातात देईल, तर मग मलाच करावं लागतं. तर बघा सोनं चाललं होतं आणि तिला तर आवडतं भयंकर पूजा वगैरे करायला आवडतं, म्हणूनसाठी ती मी जरी कधी माझ्या लक्षात नसलं ना किंवा मला लेट तरी झालं असलं ना, तर तिचे ती जाऊन अगरबत्ती लावणं, हे ते करणं, स्वतः स्वतः टिळा लावून घेणं, या सगळ्या गोष्टी चालूच असतात. अचानकच कॅमेरा बंद झाला, मलाच कळलं नाही. मला वाटलं चालू आहे पण बंद झाला होता. आणि मला तर ना रांगोळी काय काढू काय समजत नव्हती, कारण ना जर फरशी जर पांढरी असतं तर छान वाटलं असतं. तरी पण मी थोडं थोडं काढण्याचा प्रयत्न केला आणि छोटी जागा आहे त्यामुळे मोठं काय काढता येत नाही आहे. तर काढलं मी आणि नंतर ना देवा वगैरे लावून घेतला, तेल वगैरे आणलं, पुसून वगैरे फोटो वगैरे घेतलं. आणि या फोटोंना पाणी लावून ना तर ते फुगतात. माझ्याकडे एक होता आधी, ते असंच खराब झालं म्हणून त्याला मी पाणी लावत नाही, कोरड्या पण फडक्यानं पुसून घेते. तर बघा माझी देवपूजा करून झालेली आणि छान असं घरात वातावरण झालेलं प्रसन्न, म्हणजे धूप वगैरे लावलेली, अगरबत्ती लावलेली. तर ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ना घरात खरंच खूप प्रसन्न वातावरण असतं.
बघा मी रात्री डाळ श भिजायला घातली, त्यामुळं आता पूर्ण आता मी डाळ शिजवून जेव्हा डबल गरम करून घेतली गूळ टाकून तर पूर्ण बारीक झाले बघा. आता थोडंसं याला वाटून घेणार आहे, मिक्सरमध्येच करणार आहे कारण आता काय राहिलंच नाही याच्यात. तर थोडंसं आता मिक्सरमध्ये वाटून घेते. सर पाठीमागं ही सोनू बघा कुठं चढल्या, सर पाठीमागं. आणि ह्याच्यात ठेवलं आहे आमटीसाठी येळवणी, त्या हळदीच्या पाण्यामुळे तसं दिसतंय. तर छान झाले, वास पण छान येतो. त्यात मी वेलची वगैरे सुंठ टाकली. तर चला आता याला बारीक करते. तर बघा मी इथं मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि पूर्ण बारीक झाले, काहीच राहिलं नाही. बघू शकता, एक मिनटं कसं झालं, एकदम पूर्ण बारीक झाले, कारण रात्री डाळ भिजवली होती, अर्ध्या ह्याच्यात आहे. आमच्यात जास्त कोण पोळ्या खात नाही आहे, तरी पण हा टास्क केला आहे. तर आता चला पीठ मळून घेते आणि मग आमटीची तयारी करतोपर्यंत पीठ पण मुरेल. गरम किती होतं आहे बघा. बरं झालं तीचवाली साडी घातली नाही, ह्याच्यातच इतकं व्हायला लागलं की बासच. हां तुला खायला द्यायचं. तर आता काय करते, पीठ मळून घेते, कणिक मळून घेते आणि आमटीची तयारी करते. तोपर्यंत पीठ पण मुरते. नंतर पोळ्या लाटताना इकडं बाजूला भात घालते, मग होऊन जाईल. असं पण आता कोण खाणार नाही, कारण आम्ही नाश्ता केला होता सकाळी. आता काय भूकच नाही आहे, पाणीच भरपूर पिले. तर तर हे सगळं जेवण आम्ही संध्याकाळी जेवणार आहे, त्यामुळे मी हळूहळू चालले सगळं करायचं. तर चला कंटिन्यू करा, कसं होतंय कसं नाही होत दाखवते. हिनं तर पूर्णच पुढं घेतलं आहे. मुलांनी खाल्लं तर देवाने खाल्लं तर जमाय, तुम्ही काही वेगळे कमेंट करू नका ते देवाला नैवेद्य वगैरे. तर इकडं मग आई ह्याच्यातलं तिनं नाही खाल्लेलं, हे वालं खाल्ले आणि शेवट त्यांनी खाल्लं काय ह्यांनी खाल्लं काय एकच झालं. तर जाऊ दे, करा व्हिडिओ कंटिन्यू, काय होतंय काय नाही.
इथं करायला घेतली मी आमटी, पडी पलीकडे लावला होता भात.
तर आमटी करतो तर पातेलं तापलं होतं, तेल टाकलं. कटाची आमटी म्हणल्यावर तेल तर भरपूर लागणारच. आणि सोनूला मला आवडते आमटी, ह्यांना तर पोळी हा प्रकारच आवडत नाही आहे. त्यामुळे आम्ही फक्त आमच्या दोघींसाठीच केली होती, म्हणजे तिघांसाठी केलेली पण जास्त आम्ही दोघीच आवडीनं खातो. पहिल्यांदा कढीपत्ता टाकला, नंतर खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मिक्स करून घेतलं, ते टाकलं, चांगलं हलवून दिलं. ह्याचाच वास छान सुटला होता. थोडासा मसाला वगैरे टाकल्यानंतर तर खूप छान वास सुटला होता घरात. थोडीशी नॉर्मल हळद टाकली मी त्याच्यामध्ये, कारण थोडासा कलर येतो आमटीला हळदीमुळं. असं पण डाळ शिजवताना मी डाळीत टाकलं होते, पण तरी पण थोडं टाकलं. ब बघू शकता लगेच कलर चेंज झाला आणि थोडं लाल तिखट टाकून घेतलं तीन चमचा. नंतर ना त्यात पाणी मसाला टाकला, जे की मी रेग्युलर हाच मसाला वापरते, जो मला चांगला वाटतो, दुसरा कोणताही नाही टाकू वाटत, सुहाना वगैरे हाच आवडतो, गरम मसाला म्हणून आहे तोच आवडतो. छान वास येत होता. नंतर मी त्यात पाणी टाकलं, जे आपण येळवणी म्हणतो, तर ते पाणी टाकल्यानंतर बघा कसा कट आला होता. तरी मी नंतर शूट घेतलं नाही, जेव्हा उकळी वगैरे फुटल्यानंतर एकदम मस्त वास पण येत होता आणि छान कट पण आला होता. तर ते काही घेतलं नाही, कारण मी डिप्रेशनमध्ये गेल्यासारखी झालेली, माझ्या डोळ्यातनं आपोआप पाणी येत होतं. तर बघा नंतर ना आता मला पोळ्या लाटायच्या होत्या आणि पोळ्या लाटायच्या आधीच मी फोन वगैरे घेतलेला, तेव्हाच मला समजलं माझा चॅनल हॅक झाला आहे म्हणून. तर माझे हेच झालं होतं, मला सुचत नव्हतं काय करू, ह्याला फोन कर त्याला फोन कर, हे सगळं करण्यात मी व्यस्त होते. माझा नंतर काही व्हिडिओ शूट करण्यावर मूड नव्हताच. तर मीठ वगैरे टाकून घेतल्यानंतर ना बघा मी पुढं करणार होते पोळ्या, आणि मी पोळ्याचं पण शूट घेतलं नाही, एका पोळीचं शूट घेतलं, ती पण टंबू फु म्हणजे सगळ्याच फुगल्या होत्या. पहिल्यांदाच पुरणपोळी स्वयंपाक बनवला होता मी, तर छान झाल्या होत्या, सगळा स्वयंपाक छान झाला होता. पण इतकंच की शेवट त्याचा इच्छाच राहिली नाही आहे की हा सण नाही आहे म्हणून, कारण सणाचा दिवस शेवट असा होईल कधी वाटलं नव्हतं. सुरुवात तर छान झाली, शेवट खूप वाईट झाला. तर पोळी बघा एकदम टम्म फुगलेली, सगळ्याच पोळ्या होत्या त्या फुगल्या होत्या, पण सगळं शूट घेतलं नाही. हे पण शूट असं झालं की मी फोनवर बोलतो त्यांच्यासोबत, तेव्हा आपलं कॅमेरा शूट करून म्हणलं चला नाही तर नाही, हे तरी शूट करूया, कारण ही माझी पहिली पोळी होती जी मी बनवली होती. लग्नाच्या आधी मी पोळ्या बनवल्या नाही आहेत, लग्न झाल्यानंतर हा पहिल्यांदाच बनवल्यात, तरी पण पाच वर्षात पहिल्यांदा पोळी बनवली.
तर हाय सगळ्यांना पहिल्यांदा आणि तुम्हा सगळ्यांना पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षाचा काहीतरी नवीन संकल्प करा, काहीही करू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ करण्याचा मुद्दा असा, हा व्हिडिओ तुम्ही बघताय सोनूच्या चॅनलला, माझ्या चॅनल नाही आहे. त्याचं कारण पण असंच आहे, त्याचं कारण आहे माझं चॅनल हॅक झालं आहे, माझं अकाउंट सॉरी माझं अकाउंट हॅक झालं आहे. अगं माझं अकाउंट दिसत नाही आहे, तुम्हाला दिसतंय. मी सोनू चॅनल बघितलं सर्च करून तर दिसते, पण माझ्या मोबाईलमध्ये ते अकाउंट दिसत नाही आहे. यूट्यूब स्टुडिओला पण नाही दिसत आणि यूट्यूबला पण नाही दिसत. त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. ते तर चॅनल गेलं माझं, त्याला मी खूप सारी मेहनत घेतलेली, तुम्हालाही माहीत आहे. माझं म्हणजे आता सगळ्या गोष्टी झालेल्या त्या चॅनलवर. मला तर रडायला यायला लागले खरंच. जस्ट आत्ता दोन वाजता मी माझी आमटी वगैरे झाली आणि पोळ्या लाटायच्या बाकी होत्या, मग सरळ म्हणलं चला सकाळ धरणं मी फोन बघितला नव्हता, म्हणजे इंस्टाग्राम वगैरे बघितलं होतं पण यूट्यूब खोलून बघितलंच नव्हतं. तर म्हणलं चला आमटी आणि भात होस तोपर्यंत दोन्ही गॅस तर चालू होतं, मग काय करावं तर मोबाईल घेतला मी, पहिल्यांदा यूट्यूब स्टुडिओ खोललं मी, तर ब्लँक दाखवलं, म्हणजे नवीन I D खोला म्हणून सांगत होतं. म्हणलं असं काय अचानक झालं, सोनूचं चॅनल दाखवतं ह्याला काय झालं. यूट्यूबला गेले तिकडेही तसंच दाखवलं. नंतर ना हळूहळू मला सगळं गोष्टी कळायला लागल्या की आपलं चॅनल हॅक झालं आहे म्हणून. तर आता ते मला भेटेल नाही भेटेल हे सगळं मला माहीत नाही, पुढं काय होईल. तर त्या चॅनलला जसं सपोर्ट केला तसं ह्या चॅनलला तरी करा प्लीज. त्या चॅनलला मी खरंच खूप मेहनत घेतलेली. आता मला पेमेंट भेटणार होतं, काही दिवस राहिले होते पेमेंटसाठी, म्हणजे काही डॉलर राहिले होते. <laughs> अचानक हे काय झालं आणि असा पाडवा येईल असं तर कधी वाटलं पण नव्हतं. असा पाडवा येईल असं वाटलं पण नव्हतं. सकाळ धरणं आनंदात होतो, अचानक क्षण असा आला की मला यूट्यूब स्टुडिओमध्ये असं दाखवलं की नंतर माझी इच्छा गेली. व्हिडिओ पण मी नाही बनवला, एक व्हिडिओ बनवला तरी पण म्हणलं सोनूच्या चॅनलला टाकूया. पोळ्या बनवताना जास्त काही नाही बनवत बसले मी. माझी इच्छाच गेली व्हिडिओ बनवायची, मला काही इच्छाच नाही राहिलेली. इथपर्यंत येण्यासाठी मी खूप कष्ट घेतलेलं आणि माझं कष्ट.